तुम्ही जास्त विचार करतात का? मग थांबा, हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जास्त विचार करणाऱ्यांनी तर नक्की बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला आणि तुमच्या माइंडला हा व्हिडिओ ॲक्टिव्ह करून जाणार आहे. जास्त विचार करणे चांगले असते की वाईट, ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. ज्यांना जास्त विचार करण्याची सवय आहे किंवा काहींना कल्पनेत राहायला आवडतं किंवा इमॅजिन करून जगतात, त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. विचार हे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह असतात हे आपल्यांना माहीत आहे. जास्त विचार करणं योग्य आहे की नाही हेच आपण समजून घेऊया एका उदाहरणातून. मग त्याआधी जास्त विचार करणारे लोक हुशार असतात की कमी विचार करणारे लोक हुशार असतात हे पण समजून घेऊया. दोन मित्र असतात, त्यात एक खूप जास्त विचार करतो तर दुसरा कमी विचार करतो. एके दिवशी दोघेजण शाळेत जात असताना रस्ता क्रॉस करतात. जास्त विचार करणारा लेफ्ट राईट बघतो, मग रस्ता क्रॉस करतो आणि कमी विचार करणारा शांततेत रस्ता क्रॉस करतो, इकडे तिकडे न बघता, कारण तो रस्त्याच्या नियमांनी जातो. मग यात काय वाटतं, कमी विचार करणारा हुशार असेल की जास्त विचार करणारा हुशार? विचार करणं आपल्यासाठी खूप चांगलं आहे, पण जास्त विचार करणं धोक्याचं लक्षण आहे. विचार आपण खूप करतो आणि विचार केला पाहिजे, कारण विचार करणार तरच आपलं काम योग्य पद्धतीने करू शकतो. पण जास्त विचारांची देवाणघेवाण केल्याने नक्कीच काम बिघडून जातं. मित्रांनो, रोजच्या या जीवनात आपण खूप विचार करत असतो, पण जर तुम्ही पॉझिटिव्ह विचार करत असाल तर तुमचं काम पॉझिटिव्हच होईल. जर खूप ओव्हर थिंकिंग करत असाल किंवा इमॅजिनेशन करतात की मी खूप मोठा किंवा मोठी बिझनेसमॅन होईल किंवा माझ्याकडे खूप गाड्या असतील, बंगले असतील, तर ही तुमची इमॅजिनेशन पॉवर आहे. यात फक्त तुम्ही विचार करू शकतात, पण खूप जास्त विचार करतात आपण आपल्या कल्पनेत खूप रूढ होत जात असतात, तेव्हा ओव्हर थिंकिंगमुळे आपले भविष्य बिघडून जाते. जर तुम्ही ओव्हर थिंकिंग करतात तेव्हा एका रिसर्चनुसार 80% विचार निगेटिव्ह आणि 20% विचार पॉझिटिव्ह. मग आपल्याला कधीकधी ओव्हर थिंकिंग खूप छान वाटते, कारण इमॅजिन करताना आपला ब्रेन त्याच गोष्टींकडे फोकस करतो जे आपण विचार करतो आणि कधीकधी कंटाळा येतो ओव्हर थिंकिंगचा. ओव्हर थिंकिंग चांगली आहे की वाईट हा खूप मोठा प्रश्न आहे, तोच आपण समजून घेऊया. ओव्हर थिंकिंग म्हणजे जास्त विचार करणे ही सगळी चांगली आहे, पण तुम्ही पॉझिटिव्ह विचार केला तर, नाहीतर आपली लाईफ बर्बाद होण्यापासून कोणीही वाचवू शकणार नाही. ओव्हर थिंकिंग कंट्रोल करण्यासाठी मेडिटेशन करणे हा एक मस्त असा उपाय आहे. रोज सकाळी फक्त 5 ते 10 मिनटं काढून मेडिटेशन करा. चांगला आहार घ्या, त्याच गोष्टींकडे जास्त फोकस करा ती तुम्हाला करायची आहे. रिअल जगा, जे समोर आहे त्यावर जास्त फोकस करा. ओव्हर थिंकिंग खूप काही करू शकते, फक्त ती ताब्यात आणण्याचा प्रयत्न करा. पॉझिटिव्ह विचार करत राहा आणि मग तुम्ही स्वतःला इतकं बदललेलं फील करणार की तुम्हाला सक्सेस म्हणजे आपल्या हाताची जादू वाटेल.